साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज मध्य रेल्वेतील गाड्याच्या व्हिस्टाडोम डब्यामधून आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सुमारे एक लाख शहात्तर हजार चारशे चार प्रवाशांनी प्रवास केला आणि सव्वीस पॉईंट पन्नास कोटी रुपयाचे उत्पन्न प्राप्त झाले मध्य रेल्वेवरील व्हिस्टाडोम डब्यांना प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने ते अत्यंत लोकप्रिय आहेत मुंबई गोवा मार्गावरील दर्या नद्या आणि धबधब्याची चित्तथरारक दृश्ये असोत किंवा मुंबई पुणे मार्गावरील पश्चिम घाटाची नयनरुम्य दृश्य असोत काचेचे टॉप आणि रुंद खिडक्या असलेले हे डबे लोकप्रिय ठरले आहेत दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात मध्य रेल्वेतील गाड्यावर चालणाऱ्या व्हिस्टाडोम डब्याची कामगिरी एक पॉईंट शहात्तर लाख प्रवाशांनी या डब्यामधून प्रवासाचा आनंद घेतला असून सव्वीस पॉइंट पन्नास कोटी रुपये प्राप्त केले आहे